नमस्कार, मी श्री शल्य हरिदास गडगडे, प्रभाग क्रमांक सतरामधून अ गटातून मला काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली आहे. अ, प्रभाग क्रमांक सतरामध्ये आपण अ, आम्ही आता वार्डात अ, म्हणजे ते प्रभा प्रचार करत असताना आम्हाला एवढं म्हणजे रस्त्याची, नालीची एवढी समस्या जाणवत आहेत. लोक एवढे असे म्हणजे अ, येऊन सांगत आहेत की इथं रस्ते झाले नाही, तिथं नाली झाली नाही. काही ठिकाणी रस्ते झाले तर अ, म्हणजे त्याच्या म्हणजे उतार काढलेला नाही, पाणी रस्त्यातच सांडते. आता आम्ही मागे एल I C कॉलनीत गेलो होतो, रस्ता आहे तिथं पण सगळं नालीचं पाणी रस्त्यावर होतं. तिथं लहान लहान लेकरं खेळतात. म्हणजे कुठलंच नियोजन नव्हतं. आधीच्या नगरसेवकांनी काही कामं केलेली नाहीत. त्या मा- म्हणजे लोक एवढी तक्रार करतात आमच्यापाशी की नगरसेवक फिरकले नाही, ते आमचे कामं झालेले नाहीत. त्याच्यामुळे नाग ना- नागरिकांची नाराजी आहे त्यांच्यावर. आम्हाला म्हणजे यावेळेस चांगला प्रतिसाद भेटत आहे. आम्ही शंभर टक्के निवडून येऊ.
मला सांगा, आता एक प्रश्न असेल सर, मागे रवींद्र चव्हाण यांनी अ, आपले विलासराव देशमुख साहेबाबद्दल अपशब्द काढले होते, त्याचा काय इम्पॅक्ट आपल्यावर काय जाणवला आहे?
हं. हा. हा. नक्कीच ना साहेब, आदरणीय विलासराव देशमुख साहेब हे लातूरचेच नाही तर पूर्ण महाराष्ट्राचे दैवत आहेत. आज लात साहेबांचं नाव घेतलं तर पूर्ण भारतात कुठेही गेलं साहेबांचं नाव घेतलं तर लातूर अं, तुम्ही लातूरचे म्हणतात. त्यावेळेस आम्हाला अभिमान वाटतो. आणि बाहेरचे कुणीतरी येऊन साहेबांचं नाव पुसण्याचा म्हणजे अं, भाषा करतात, हे चुकीचं आहे. हे लोकांना पटलेलं नाही. लोक त्यांना उत्तर म- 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 मतदारातून नक्की देऊन देतील, साहेबांचं नाव पुसणार नाही.
हा प्रचाराचा अंतिम टप्पा आहे, काय वाटतंय आपल्याला, कसा कौल आहे असं वाटतं?
हम्म. प्रभाग नंबर सतरा, मी यज्ञश्री अभिषेक देशमुख, माजी नगरसेवक नेताजी देशमुख आणि माझे वडील अण्णा ॲडव्होकेट अण्णाराव पाटील, मी यांची मुलगी आहे आणि अ, नगरसेवक माजी नगरसेवक नेताजी देशमुख यांची सूनबाई आहे. आम्हाला मला ह्या दोन्हीचा पण वारसा भेटलेला आहे, दोन्हीकडून पण मला चांगले संस्कार भेटलेले आहेत. तर तुम्ही अंतिम टप्प्याचं विचारता तर अंतिम टप्प्यामध्ये आम्हा आम्ही जी समस्या फेस केल्या, आम्ही गल्ली गल्ली फिरलो, लोकांच्या आम्ही अ, संपर्कात आलो, त्यांच्या समस्या विचारल्या, तर समस्या हेच निघाल्या की नळ, गटार आणि रस्ते हे मेन समस्या निघाल्या. तर ह्या मेन समस्या आम्हाला जास्त काम करायचं आहे आणि अ, लोकांच्या म अ, मनामध्ये आम्हाला लोकांनी आम्हाला एक संधी द्यावी, आणि त्या संधीसाठी आम्ही तत्पर आहोत हे आम्हाला दाखवून द्यायचं आहे. येणाऱ्या पाच वर्षामध्ये ह्यामध्ये होणारा भ्रष्टाचार आम्हाला थांबवायचा आहे आणि नवीन विकासाची अ, योजना आम्हाला घेऊन पण यायची आहे. स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब आणि अ, स्वर्गीय शिवराजजी पाटील ठाकूर साहेब आणि आपले निलंगेकर साहेब यांचं हे लातूर त्यांचंच आहे. त्यांनी ह्या लातूरचा वारसा जपलेला आहे. आणि त्यानंतर आमचे भैया अमित भैया देशमुख यांनी पण आमचा लातूरचा वास वारसा जपलेला आहे. लातूरमध्ये कोणाला नाव ठेवून हे बरोबर नाही, तर आम्ही ते चूक पुढे घेऊन जाणार नाही आणि लातूरकरांनी आम्हाला प्रचंड मताने मत द्यावं, आम्हाला फक्त एवढीच इच्छा आहे.
नमस्कार, मी साक्षी प्रवीण घोटाळे, प्रभाग क्रमांक सतरा मधून क गटातून मला काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. आताच तुम्ही म्हणलात की रवींद्र चव्हाण यांनी बेवक्त अ, विधान केले लातूर विलासराव साहेबाबद्दल, तर येथील जनता जी आहे, लातूरचे लोक जे आहेत ते विलासराव देशमुख साहेबांचे <clears throat> घरातले लोक आहेत सगळे. नक्कीच त्या साहेबांना जर कोणी असं बोलत असेल तर आमच्या घरातल्या सगळ्याच लातूरला लातूरकरांना हे मनाला ठेस लागलेली असेल <clears throat> तर ते दाखवून देतील की हे लातूर फक्त साहेबांचंच आहे, तुम्ही येऊन काही बोलून उपयोग नाही. आणि ती आणि कसं आहे माहिती का, हे दाखवून दिलं त्यांनी की हे लातूर विलासराव साहेबांचंच आहे म्हणून तरी विलासराव साहेबाच्या आठवणी पुसू हा शब्द त्यांच्यातून निघाला, ते खूप चुकीचं झालं त्यांच्याकडून. आणि ह्यासाठी ह्यासाठी नक्कीच इलेक्शनमध्ये तर परिणाम दिसेलच आपल्याला सोळा तारखेला आणि लोक नक्कीच प्रतिसाद उत्स्फूर्त देत पण आहेत आणि ह्याचा रिझल्ट पण चांगला मिळेल.